नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. आज ठरल्याप्रमाणे महानगरपालिका मीरा भाईंदर, MMRDA अधिकारी आणि हे जे मेट्रोचे प्रकल्प ज्यांनी काम हातात घेतलं आहे बी कुमार यांचे अधिकारी आणि मराठी एकीकरण समितीचे सर्व शिलेदार यांची एक संयुक्त चर्चा या ठिकाणी आज छत्रपती शिवाजी महाराज स्मारक काशीमीरा मीरा भाईंदर या ठिकाणी झाली. विषय होता की आज तुम्ही बघताय की मागे आपलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे आणि हे स्मारक 1997 पासून या ठिकाणी आहे. आपल्या मीरा भाईंदर शहराची ओळख आहे. खरं तर शहराचं एक नाक आहे आपलं आणि अनेक वर्षापासून या ठिकाणी महाराजांचं स्मारक आहे. कुठेतरी मेट्रोमुळे, या प्रकल्पामुळे, नियोजन शून्य कारभारामुळे महाराज कुठेतरी झाकले जात आहेत. महाराज पुलाच्या खाली आले गेले. अगोदर यांनी नियोजन केलं की नाही माहिती नाही. खरं तर पलीकडे एन्क्रोचमेंट आहे, अतिक्रमण आहे, ते काढून जसं दहिसरला तुम्ही मेट्रोचे जे पिलर आहेत, जो खांब आहे, तुम्ही पोईसर नदीमध्ये, म्हणजे नदीमध्ये तुम्ही जे पिलर आहेत ते टाकले आणि मेट्रोचा जो मार्ग आहे तो बदलला. तसं तुम्हाला काशीमीरा आपल्या मुख्य चौकामध्ये देखील करता आला असता, परंतु त्यांनी महाराजांच्या स्मारकाजवळ पुलाच्या वरती घेतला. हरकत नाही, नियोजन शून्य कारभार होता, परंतु आपण महाराजांचे स्मारक इकडनं हलवून देणार नव्हतो, हलवून दिलं नाही. आणि यापुढे देखील आपला असा प्रयत्न आहे की महाराजाचं स्मारक याच ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात जे आपलं मूळ स्थान आहे तिथेच असणार आहे. म्हणून अधिकाऱ्यासोबत बैठक केली. आज आपण ज्या ठिकाणी उभे आहेत, मी थोडंसं मागे जातो. ज्या ठिकाणी आज आपण उभे आहोत या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं जो स्मारक आहे, तिकडे बाजूला मेट्रोचं उड्डाणपूल आहे, पाठीमागे तुमच्या मुंबई अहमदाबाद मार्ग आहे आणि या बाजूला माझ्या डाव्या हाताला मीरा भाईंदरकडून ठाण्याच्या दिशेने एक पूल जाणार आहे, मेट्रो जाणार आहे. म्हणजे हे तीन जे उड्डाणपूल आहे, या तीन उड्डाणपुलाच्या मध्यभागी उंचावरती या तिन्ही पुलावरून तो दिसणार महाराज असे स्मारक आपल्याला या ठिकाणी उंच करून घ्यायचं आहे. त्या संदर्भात आज चर्चा झाली आणि आम्ही आता याचा आराखडा तयार केलेला आहे, तो महानगरपालिकेला दिलेला आहे, MMRDAला आपण कळवलेला आहे, त्यानुसार याची तयारी सुरू आहे. आता महाराज यापेक्षा उंच असं भव्य दिव्य या आपल्या मीरा भाईंदर शहरामध्ये दिसणार आहेत. खरं तर हे अगोदरच व्हायला पाहिजे होतं, पूर्व नियोजन याचं करायला पाहिजे होतं, पण झाला चुका अधिकाऱ्याकडून, काही नियोजन केलं नाही. परंतु मराठी एकीकरण समितीमार्फत अधिकाऱ्यांच्या वेळोवेळी लक्षात आणून देऊन आपण हे आता काम करून घेतोय. मी प्रदीप सामंत सर आमचे कार्याध्यक्ष, त्यांना देखील विनंती करतो की याबद्दल थोडंसं अजून सविस्तर बोलावं.
या ब्रह्मांडामध्ये फक्त या पृथ्वी या ग्रहगोलावरती जैविक सृष्टी आहे असं सध्या तरी सिद्ध झालेलं आहे. आणखी कुठे जैविक सृष्टी असेल तर आपल्याला माहीत नाही, अजून शोध लागलेला नाही. या जैविक सृष्टीमध्ये मानवी जन्माची उत्क्रांती व्हायची असेल तर खरोखर विकास घडला पाहिजे. पण विकास म्हणजे फक्त ग्रामीण भारताचं शहरीकरण करणं म्हणजे विकास नव्हे. फक्त मेट्रो रेल्वे, उड्डाणपुलं, ब्रिज आणि कॉन्क्रिटीकरण, मोठे मोठे रस्ते बांधले म्हणजे विकास होत नाही. विकास करताना, सोयीसुविधा घेताना माणसाने स्वतःची ओळख आणि अस्मिता ही शाबूत ठेवली पाहिजे. आपली ओळख जर माणसाने पुसली, आपली जर अस्मिता नाहीशी झाली तर त्या माणसाच्या जन्माला काही अर्थ राहणार नाही. त्याचंच हे एक ज्वलंत उदाहरण आहे की या मीरा भाईंदर शहराचा हा विकास घडताना रस्ते मोठे झाले, कॉन्क्रिटीकरण झालं, आता ही मेट्रो लाईन येत आहे, त्याच्याबरोबर आणखी दोन उड्डाणपुलं बनत आहेत. पण हे करत असताना आपली जी अस्मिता आहे, आपल्या ह्या महाराष्ट्र राज्याची, आमचं हे जे दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा जो पुतळा आहे, यांचं हे अश्वारूढ स्मारक आहे, ही ह्या काशीमिरा नाक्याची ओळख आहे. ही ओळख पुसून चालणार नाही. हा मराठी महाराष्ट्र आहे आणि हे आमचे छत्रपती आहेत, ही ओळख आपल्याला नाहीशी करता येणार नाही. याचा विचार खरं म्हणजे महानगरपालिका आणि MMRDA metro व्यवस्थापन यांनी केला पाहिजे होता, तो केलेला नाही आहे. याच्याकरता आम्ही सातत्याने पाठपुरावा करत आहोत आणि आजही आम्ही महानगरपालिकेच्या अभियंत्यांना, मेट्रोच्या अधिकाऱ्यांना इथे बोलवून, वाहतूक अधिकाऱ्यांना इथे बोलवून याची पाहणी केलेली आहे आणि त्यांना सुचवलेलं आहे की आमचं छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अश्वारूढ स्मारक आहे, हे विस्थापित होता कामा नये. आज या स्मारकाच्या समोर हा एक भला मोठा मेट्रो लाईनचा आणि ब्रिजचा खांब आलेला आहे, त्याच्यामुळे हा पुतळा झाकोळला गेलेला आहे. खरं म्हणजे याच्या विरोधामध्ये निषेध नोंदवला पाहिजे, पण असो, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की हा पुतळा आम्ही थोडासा पुढे आणू. त्याप्रमाणे आज सर्वेक्षण झालं आणि हा पुतळा थोडासा आणखीन पुढे या राष्ट्रीय महामार्गाच्या बाजूला आणून त्याचं जर पुनर्स्थापना झाली तर आम्हाला नव्हे पूर्ण महाराष्ट्राला, सर्व मराठी जनतेला, मीरा भाईंदरकरांना याचा आनंद होईल. त्याकरता ही आजची आमची बैठक होती. जागेची पाहणी करण्यात आलेली आहे आणि उपस्थित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांनी आणि मेट्रो व्यवस्थापक अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आम्ही याचा पुनर्विचार करू, नकाशे करून त्याच्यावरती या जागेचं पुन्हा एकदा आराखडा आम्ही काढून घेऊ आणि त्याप्रमाणे याचं पुनर्स्थापन करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आनंद आहे, पण हे व्हावं, लवकरात व्हावं आणि याच्यामध्ये कोणीही कुठल्या राजकीय पक्षाने, राजकीय नेत्याने अडथळा आणू नये, एवढीच फक्त मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मराठी एकीकरण समितीकडून तुम्हा सर्व प्रेक्षकांचे आभार मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय मराठी.